sankalp news Marathi, माध्यम विश्वसनीय पत्रकारितेचं. W W W dot Sankalp news dot co dot in.
नमस्कार, मी जयंत लंगडे. आपण पाहत आहात sankalp news Marathi. वाई तालुक्यातील Ozarde गावचे Avinash Farande म्हणजे संत तुकारामांची अभंगरचना वृक्षवल्ली आम्हा सोयरे Vanchare ही अभंगरचना आंतरबाह्य जगणारा वनप्रेमी अवलिया. सगळं जग नगदी पिकांच्या मागे धावत असताना अविनाशजी मात्र हजारो वर्षांचा, शेकडो वर्षांचा विचार करून झाडे लावण्यात आणि त्यांची जोपासना करण्यात व्यस्त असतात. Ozarde या गावातील त्यांच्या Sonai वनराईच्या माध्यमातून शेकडो आणि हजारो झाडं लावण्याचा संकल्प त्यांनी केला आहे, तो प्रत्यक्षातही आणलेला आहे. या वनप्रेमी अवलियाच्या माध्यमातून जो पर्यावरण रक्षणाचा मंत्र दिला जातोय तो सर्वदूर जाणं आवश्यक आहे आणि त्यासाठी अशा या अवलिया वृक्षप्रेमीला शासकीय वन आणि पर्यावरण समित्यांवर संधी मिळणं आवश्यक आहे. जागतिक पर्यावरण दिन सप्ताहाच्या निमित्तानं या Avinash Farande यांच्या वनप्रेमी कार्याचा आढावा घेण्याचा प्रयत्न आम्ही sankalp news मराठीच्या माध्यमातून करतोय. पाहूयात सविस्तर वृत्तांत.
वाई तालुक्यातील Ozarde हे निसर्गाची मुक्त हस्ते उधळण झालेले आणि Maharashtra विधान परिषदेचे माजी सभापती माननीय ना स फरांदे यांच्यासह अनेक मान्यवरांची मायभूमी. शेती हा तिथला मूळ व्यवसाय. शेतीत पारंपरिक कृषी उत्पादनांच्या बरोबरीने वेगळे प्रयोग करणारे शेतकरीही ओझर्डेत आहेत. मात्र त्यापेक्षाही पर्यावरण रक्षण आणि वनक्षेत्र वाढीसाठी तन मन धनाने राबणारे Avinash Farande हे खऱ्या अर्थाने Ozarde पंचक्रोशीचे भूषणच म्हणावे लागेल. शेतकरी हा लाखोंचा पोशिंदा, तो जगला पाहिजे, वाचला पाहिजे आणि वाढलाही पाहिजे. मात्र शेतीबरोबरच पर्यावरण संवर्धनाची भूमिका घेऊन Avinash Farande यांनी उच्च शिक्षण घेतल्यानंतर नोकरीच्या मागे न लागता शेती आणि शेतीत लक्ष देण्यास सुरुवात केली. आपल्या निवासस्थानास Sonai हे आपल्या आजीचे नाव तर त्यांनी दिलेच, मात्र आपल्या आजीच्या नावाने त्यांनी वनक्षेत्रही वसवले. वडिलार्जित चार एकर जमिनीपैकी अडीच एकरात नगदी पिके घेण्याऐवजी पर्यावरण रक्षणाच्या दृष्टीने त्यांनी विविध वृक्षांची लागवड केली व मोठ्या जिद्दीने, कष्टाने आणि नियोजनाने त्यांनी वृक्ष संपदेने नटलेली Sonai बाग निर्माण केली, वाढवली आणि फुलवली सुद्धा. सुरुवातीच्या काळात पेरू, नारळ, लिंबू आदींची लागवड केली. वडिलांनी खणलेल्या विहिरीला म्हणावेसे पाणी नसल्याने त्यांनी हंडा, मडके, कळशी आदींच्या माध्यमातून डोक्यावरून वाहून या झाडांना पाणी घातले. याशिवाय पाणी वाया जाऊ नये म्हणून ठिबक सिंचनाचा प्रयोगही त्यांनी राबवला. वनशेतीतून भविष्यकाळात चांगले उत्पन्न मिळण्याच्या दृष्टीने शेतीमध्ये त्यांनी साग आणि निलगिरीची लागवड केली. याशिवाय एकशे दहा प्रकारचे विविध अडीच हजार वृक्ष त्यांनी शेतात लावले आहेत. खरे तर एकट्या शेतकऱ्याने एवढे वृक्ष लावण्याचा हा एक वेगळा विक्रमच आहे. याशिवाय औषधी वनस्पतीसुद्धा त्यांनी आवर्जून लावल्या आहेत. वनशेतीतील पालापाचोळा एकत्रित करून गोबर गॅसची स्लरी तसेच गोठ्यातील शेणमूत्र एकत्रित करून कंपोस्ट खताचा प्रयोगही त्यांनी राबवला आहे. अर्थात त्यांचे हे सर्व प्रयोग कमालीचे यशस्वी ठरले आहेत. त्यामागे त्यांची जिद्द आणि पर्यावरण रक्षणासाठीची कळकळ, तळमळ दिसून येते. शेतीचा जोड व्यवसाय म्हणजे दुग्धपालन. अद्ययावत गोठा बांधून जनावरांना सांभाळून दुग्ध व्यवसायही यशस्वीरित्या ते चालवत आहेत. स्वतःबरोबरच इतरांचाही विकास व्हावा म्हणून Ozarde परिसरातील अन्य सुमारे चाळीस शेतकऱ्यांना एकत्रित करून शेतकरी बचत गट स्थापन करण्यातही त्यांनी पुढाकार घेतला. त्या माध्यमातून शेतकऱ्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळवून देणे, फायदेशीर पिकांची लागवड करणे व योग्य बाजारपेठेच्या माध्यमातून आर्थिक प्रगती साध्य करण्यासाठी श्री फरांदे यांनी मोलाची भूमिका बजावली. शेतकरी बचत गटाद्वारे धान्य निवडीचे मशीनही खरेदी करण्यात आले असून त्याद्वारे अनेकांना धान्य निवडून देण्याची सुविधा Ozarde येथे उपलब्ध झाली आहे. दरम्यान पद्मावती कृषी विज्ञान मंडळ स्थापन करून त्याद्वारे कृषी वाचनालय व शेतकऱ्यांना मार्गदर्शनपर उपक्रम राबवण्याचाही फरांदे यांनी प्रयत्न केला आहे. मधमाशा पालन, कीड नियंत्रण, बीजगुणन, माती तपासणी, तण निवारण, सेंद्रिय शेती, गोठा व्यवस्थापन, पशुसंवर्धन आदी विविध विषयांवर मार्गदर्शन करण्यासाठी तज्ज्ञ मंडळींना पाचारण करून शेतकऱ्यांच्या विकासासाठी Avinash Farande सातत्याने प्रयत्न करत असतात. अर्थात त्यासाठी त्यांना विविध मान्यवरांचे, अधिकारी, ग्रामस्थ व मित्रमंडळींसह कुटुंबियांचेही मोठे सहकार्य मिळत असते. विविध पिकांचे शेतकरी तसेच शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी, जिज्ञासू व्यक्ती, शेती आणि वनक्षेत्रातील श्री फरांदे यांचे विविध प्रयोग पाहण्यासाठी सातत्याने येत असतात. श्री फरांदे हे सुद्धा कोणतेही आडेविडे न घेता सहजपणे मार्गदर्शन करत राहतात. गेल्या बेचाळीस वर्षांपासून शेती आणि पर्यावरण संवर्धनासाठी प्रयोग करणाऱ्या Avinash Farande यांना राज्य व केंद्र शासनासह विविध संस्था संघटनांनी पुरस्कारांनी गौरवले आहे. सन दोन हजार दोनमध्ये Maharashtra सरकारने वनश्री पुरस्काराने त्यांना सन्मानित केले आहे. सन दोन हजार तीनमध्ये केंद्र सरकारने इंदिरा प्रियदर्शनी वृक्षमित्र पुरस्काराने त्यांचा गौरव झाला आहे. तर त्यांच्या बरोबरीनेच ग्रामपंचायतीलाही या पुरस्काराने गौरविण्यात आले आहे.
सातारा जिल्हा परिषदेने सन दोन हजार चारमध्ये डॉक्टर जगदीशचंद्र बसू जे के बसू आधुनिक सेंद्रिय शेती पुरस्काराने तर त्याच वर्षी बळीराजा मासिकातर्फे कैलासवासी मोहन भिडे स्मृती आदर्श शेतकरी पुरस्काराने श्री फरांदे यांचा सन्मान करण्यात आला आहे. दरम्यान वाईतील वसुंधरा उत्सव समितीतर्फे वसुंधरा गौरव पुरस्कारानेही सन दोन हजार सातमध्ये तर त्याच वर्षी नाशिकच्या पूर्वा केमटेक कंपनीतर्फे प्रगतिशील शेतकरी म्हणून त्यांचा गौरव करण्यात आला आहे. पर्यावरण जनजागृती व वननिर्मिती संवर्धनासाठी प्रयत्न करणाऱ्या या जिद्दी अवलियास शासनाने समयोचित समितीवर स्थान देऊन त्यांचा यथायोग्य गौरव करणे अपेक्षित आहे. आजवर शेतीशी व वनसंवर्धनाशी सुतराम संबंध नसलेल्या काही व्यक्तींना अशा समितीवर घेतले जाते. मात्र फरांदेंसारख्या तळमळीच्या वनमित्राला अजूनही प्रतीक्षाच करावी लागते. हा दुराभास दूर व्हावा अशी मागणी संपूर्ण जिल्ह्यातील विविध शेतकऱ्यांनी आणि वनमित्रांनी केली आहे. ही होती पर्यावरण संवर्धनासाठी ट्वेंटी फोर बाय सेवन कार्यरत राहणाऱ्या Avinash Farande यांच्या कार्याची थोडक्यात ओळख. पाहुयात या त्यांच्या कार्याविषयी त्यांनी व्यक्त केलेल्या आपल्या भावना आणि मान्यवरांचे अभिप्राय.
नमस्कार, मी अविनाश मारुती फरांदे, मुक्काम पोस्ट Ozarde, तालुका वाई, जिल्हा सातारा या ठिकाणचा शेतकरी असून माझे शिक्षण बी एस सी केमिस्ट्रीपर्यंत झालेले आहे आणि एक वर्ष लॉचं झालेले. आत्ता जे आपण जे पाहत आहोत ते माझं वडिलार्जित क्षेत्र आहे. या ठिकाणी एकोणीसशे ऐंशी सालापासून वृक्षारोपण आणि वृक्षसंवर्धनाचं कार्य सातत्यानं चालू आहे. पर्यावरणाशी निगडीत मी काम करत आहे. प सुरुवातीला वडिलांनी असा निर्णय केला की या क्षेत्रामध्ये फळबाग लागवडीचा आपण कार्यक्रम करूया. त्या दृष्टीने आम्ही पहिल्यांदा पेरू, चिक्कू, नारळ, आंबा ही रोपं लावण्याचा प्रयत्न केला, परंतु मध्ये भरपूर जागा असल्यामुळे त्यानंतर साधारण एकोणीसशे त्र्याऐंशी साली या ठिकाणी निलगिर, सागवान, आंबा, चिंच, बोर, आवळा, रामफळ, सीताफळ अशी झाडे लावण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला खडक मुरमाळ जागा असल्यामुळं या ठिकाणी रोपे मरण्याचे प्रमाणही जादा होते, परंतु सातत्याने पाच वर्षे या ठिकाणी रोपे लावण्याचा कार्यक्रम केला आणि ही जागा क्लिअर करून घेतली. सुरुवातीला पाण्याची अतिशय कमतरता होती. कमतरता असल्यामुळे विहिरीतून पाणी बादलीनं काढायचे आणि डोक्यावर मटका सिस्टीम किंवा गाडगे अशी प्रत्येक रोपाला ठेवायची आणि त्या दृष्टीनं त्या त्या माध्यमातून पाणी द्यायचं. असं करत करत ही या ठिकाणी वनराई उभी आहे. त्या त्यानंतर या जे पालापाचोळा पडतो त्यापासून आपण कंपोस्ट खत करतो, गांडूळ खत करतो. या ठिकाणी कृषी पर्यटन क्षेत्र पण आपण केलं होतं. गाईचं पण आपण गाईचा व्यवसाय पण आहे, गांडूळ खत आहे, गोबर गॅस आहे, असे वेगवेगळे प्रयोग या ठिकाणी सातत्यानं करत गेलो आणि याचा प्रसिद्धी होत गेली. प्रसिद्धी होत गेल्यानंतर या ठिकाणी शाळांच्या सहलींचं विजिट आली, अधिकाऱ्यांच्या भेटी हो झाल्या, आणखीन परत वेगवेगळ्या चॅनल च्या माध्यमातूनही प्रसिद्धी होत गेली आणि त्याचाच परिपाक म्हणून डॉक्टर जिल्हा सातारा जिल्हा परिषदेचा डॉक्टर जे के बसू सेंद्रिय शेती पुरस्कार मिळाला, Maharashtra राज्य वनश्री पुरस्कार प्राप्त झाला आणि केंद्राचा इंदिरा प्रियदर्शनी वृक्षमित्र पुरस्कार दोन हजार दोन साली मला मिळाला आहे. हे करत असताना मी माझ्याबरोबर महिला बचत गट असतील, पुरुषांचे कृषी विज्ञान पद केंद्र असतील किंवा वेगवेगळे जनजागृती जे शेतीला पूरक आहेत किंवा पर्यावरणाशी पूरक आहेत या क्षेत्रामध्ये सातत्याने काम करत गेलो आणि मला हे पुरस्कार मिळत गेले. यामध्ये माझ्या घरच्यांचा फार मोठा वाटा आहे. आई वडील असतील, भाऊ असेल, बहीण असेल, पत्नी, मुलांचा, आणखीन पै पाहुण्यांचाही या यामध्ये फार मोठा वाटा आहे आणि त्यांनी मला प्रोत्साहन दिले. आज आपण बघतो की करोना काळामध्ये ऑक्सिजनची फार नितांत गरज आपल्याला होती. अगदी रेल्वेनं सुद्धा ऑक्सिजन देशभरात पोचवला गेला, पैसे देऊनसुद्धा आपल्याला ऑक्सिजन मिळत नव्हता आणि ऑक्सिजनचं महत्त्व खऱ्या अर्थानं त्यावेळेस कळलं आहे. आज माझ्याकडं जवळजवळ अडीच हजार झाडं या ठिकाणी आहेत, एकशे दहा प्रकारची झाडं आहेत आणि मी सातत्याने या ठिकाणी स्वतः मा मी माझे कुटुंबीय हे सर्व करत असतो. मजुरांचे आम्ही मजूर न लावता स्वतःच आवडीनं करत असतो, परंतु बदललेल्या परिस्थितीनुसार हे अतिशय अवघड होत आहे. भविष्यामध्ये आमची पुढची पिढी हे करल का नाही याची शंका आहे. कारण काय की या माध्यमातून गेली ब बेचाळीस वर्ष आर्थिक उत्पन्नाचा स्रोत बघितला तर अतिशय कमी पद्धतीनं यातून उत्पन्न मिळत आहे. केंद्र शासनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या इको सेन्सिटिव्ह झोन असेल, बायोडायव्हर्सिटीचा कार्यक्रम असेल किंवा कार्बन क्रेडिटचा कार्यक्रम असेल, हे यासाठी हजारो कोट्यावधी रुपये खर्च केले जातात, परंतु सर्वसामान्य शेतकऱ्यांच्याकडं खऱ्या अर्थानं ज्या दृष्टीनं ब ज्या दृष्टिकोनातून बद बघितलं पाहिजे त्या दृष्टिकोनातून बघितलं जात नाही. त्यामुळं काय होते की दरवर्षी कोट्यावधी अब्जावधी रुपये वृक्षारोपणासाठी खर्च केले जातात, परंतु माझ्यासारख्या जर शेतकऱ्यांनी ह्या या ठिकाणी जर साडेबाराशे झाडं लावून गेली बेचाळीस वर्ष सातत्यानं प्रयत्न केलेला आहे. बरं, मी अल्पधार भूधारक शेतकरी, माझी एकत्र कुटुंबातील चार एकर शेती आणि चार एकर क्षेत्र शेतामध्ये अडीच एकर क्षेत्र मी या ठिकाणी गुंतवलेले आहे. केवळ पर्यावरणाच्या प्रेमापोटीच हे सर्व केलेलं आहे, परंतु या भविष्यकाळामध्ये हे मला अतिशय अवघड जाणं जाणार आहे असं मला वाटतं आहे. कारण यातून उत्पन्नाचा स्रोत फार कमी प्रमाणात मिळत आहे. तर मा माझी अशी विनंती आहे राज्य शासनाला, केंद्र शासनाला किंवा ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांनी जर आम्हाला आमच्याकडं त्या दृष्टीनं व्यापारी दृष्टिकोन त्या त्या ज्या पद्धतीने ते बघत असतात त्या पद्धतीनं जर कार्बन क्रेडिट योजना जी नवीन आलेली ती जर कार्बन क्रेडिटच्या माध्यमातून जर अडीच हजार रोपांच्या जर कोणी असं क कंपन्यांनी जर दत्तक घेतलं तर भविष्यामध्ये या म यातून आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होईल अशी मला अपेक्षा आहे. आणि आपण पर्यावरणामध्ये दरवर्षी मी वृक्षारोपणाचा कार्यक्रम करतो, वृक्षदिंडीचं कार्य करतो. परत ठिकठिकाणी मला वृक्षारोपणासाठी किंवा मार्गदर्शनासाठी बोलवलं जातं, त्या ठिकाणी मी माझ्या स्वखर्चानं जातो. भविष्यामध्ये आपण पर्यावरण वाचूया, पर्यावरण जगूया. पर्यावरण राहिलं तरच आपले आपण जगू शकतो किंवा हे वसुंधरा जगू शकते असं मला वाटतं. त्यामुळं पर्यावरणाच्या दृष्टीनं आपण सर्वांनी जागरूक राहू. या आगामी आता पावसाळा सुरू होतच आहे. पावसाळ्यामध्ये जर प्रत्येकानं आपल्या घरासमोर दा आपल्या शेतामध्ये एक दोन पाच अशी जर रोपे लावली तर ही वसुंधरा नक्कीच सुजलाम सुफलाम होईल अशी मला अपेक्षा वाटते आणि त्या दृष्टीनं आपण सर्वांनी प्रयत्न करूया. धन्यवाद.
नमस्कार, मी सदानंद शंकर राजापुरे, सेवानिवृत्त वनपाल वाई. Ozardeचे Avinash Farande यांनी लहानपणापासून फळबाग व सागवान असे वृक्षारोपण केलेले आहे आणि त्यांनी बहु वेगवेगळ्या प्रकारची औषधी वनस्पती, फळाच्या वनस्पती अशा लागवड केलेल्या आहेत. त्याचे उत हे ब ते पाहून वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी वेळोवेळी या ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत. त्या त्यांना हे प्रोत्साहन देण्यासाठी वनविभागाने त्यांना वनश्री हा पुरस्कार दिलेला आहे. तसेच केंद्र शासनाचा इंदिरा प्रियदर्शिनी पुरस्कारही मिळाला आहे. ह्यांचे कार्य पाहून व ग्रामपंचायत Ozarde यांनाही वनश्री पुरस्कार मिळालेला आहे. तसेच वेळ्याच्या ग्रामपंचायतीला यांचं प्रोत्साहन बघून वेळ्याच्या ग्रामपंचायतीलाही वनश्री पुरस्कार मिळाला आहे. तसेच यांच्याच मार्फत जरा माहिती देऊन पाचगणी येथील भा भारती विद्यापीठाच्या स्कू स्कूललासुद्धा वनश्री पुरस्कार मिळाला आहे. यांनी व लहानपणापासून या वृक्षांची चांगल्या प्रकारे वाढ केलेली आहे, परंतु पर्यावरणाच्या दृष्टीने त्यांना आवश्यक असलेली ही पर्यावरणाच्या दृष्टीने लागवड जरी केली असेल तरी आर्थिक उत्पन्न आव आवश्यक आहे एवढे मिळत नाही. त्यांना वन विभागाच्या किंवा शासनाच्या मार्फत अन्य उत अन्य प्रकारचे उत्पन्न मिळवून देण्याचा प्रयत्न केला जा पा पाहिजे.
नमस्ते, मी अभिजित Avinash Farande. मी Avinash Farande यांचा मुलगा चिरंजीव. लहानपणापासूनच आम्ही पाहतोय आमचे वडील, काका, आजी, आजोबा, आई आणि काकी हे सर्वजण मिळून इथं शेतीचे जे काय काम आहे ते सर्वजण एकत्र मिळून काम करतात. गेले माझा आता वय सत्तावीस वर्ष, गेले पंचवीस वर्ष तेव्हापासून मी लहान वयापासून पाहतोय की ते जे काही झाडांची कटिंग असेल, त्यानंतर झाडांचं मेंटेनिंग करणं, त्यानंतरनं पालापाचोळा गोळा करणं, ह्यामध्ये आम्हीही वडिलांना आईवडिलांना या ठिकाणी मदत केलेली आहे. त्या त्यांचीच प्रेरणा घेऊन आम्हीही आमचे मी आणि माझे सर्व छोटे बंधू आम्ही एकत्र मिळून या ठिकाणी लहानपणापासूनच त्यांना त्यांच्या कामात मदत करत आहोत. गेल्या पंचवीस वर्षांपासून आम्ही या ठिकाणी जो काही झाडांचा पडलेला पाला असेल किंवा ज्या नको असलेल्या फांद्या असतील किंवा बाकीचं जे काडी कचरा वगैरे गोळा करणं असेल ते मेंटेन करण्याचं काम करत आहोत. माझ्या वडिलांनी आणि कुटुंबाने जे काही हे कार्य केलेलं आहे ते आम्ही सर्व बांधव बंधू इथून पुढं पुढं न्यायचा प्रयत्न करू. जे काय आर्थिक पाठबळ आहे ते मिळण्यासाठी थोडीफार आम्हाला जर मदत झाली असती शासनाची किंवा बाकीच्या ज्या कंपन्या आहेत त्यांच्याकडून, तर त्या दृष्टीने आम्ही आम्हाला अजूनही प्रोत्साहन मिळालं असतं आणि आम्ही अजूनही जा चांगल्या जोमाने यात काम करण्यासाठी उत्सुक आहोत.
नमस्कार, मी रामचंद्र सीताराम सणस, माजी पोलीस अधिकारी, सेवानिवृत्त, मुंबई पोलीस. मी सेवानिवृत्तीनंतर <clears throat> वाईत आल्यानंतर विविध सामाजिक संस्थांचे काम करत असताना पर्यावरणप्रेमी श्री अविनाशजी फरांदे यांच्याशी माझी ओळख झाली. त्यांचे काम पाहिल्यानंतर मी खूप भारावून गेलो. त्यांनी आपल्या अडीच एकर क्षेत्रात, पिकाऊ क्षेत्रात, ज्या क्षेत्रात पिकं घेतली जातात त्या क्षेत्रामध्ये आर्थिक आर्थिक हानी घेऊन विविध वनस्पतींची व झाडांची लागवड केलेली आहे. त्यासाठी त्यांना केंद्र शासनाने इंदिरा गांधी वृक्ष संवर्धन प पुरस्कार देखील दिलेला आहे. अद्या अद्याप देखील ते पर्यावरण क्षेत्राशी खूप तळमळीने काम करतात आणि त्यांची ती तळमळ पाहून, त्यांचा आदर्श घेऊन मी देखील वृक्ष लागवड केली आणि अशा अनेक जणांनी वाई, महाबळेश्वर, खंडाळा आणि दे राज्यातील अनेक शेतकऱ्यांनी त्यांचा आदर्श घेऊन तशा प्रकारचं काम केलेलं आहे. त्यांनी आपलं आर्थिक करिअर म्हणजे त्यांच्या शिक्षणाप्रमाणे त्यांना जे क करिअर मिळायला पाहिजे होतं ते सोडून त्यांनी पर्यावरण क्षेत्र निवडलं आणि न नफा घेता, न आर आर्थिक झळ सोसून त्यांनी पर्यावरण क्षेत्राचं खूप संवर्धन केलेलं आहे आणि त्यासाठी शासनाने म्हणावी तशी त्यांची दखल घेतलेली नाही आहे. तर माझी शासनाला अशी विनंती आहे की त्यांनी त्यांना पर्यावरण क्षेत्राशी संबंधित काही जबाबदारी द्यावी आणि त्यांच्या कामाचा फायदा करून घ्यावा, शेतकऱ्यांना उपयोग करून द्यावा, अशी ही नम्र विनंती. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव आहे पी एस भिलारे.
वाई येथे सुयश प्रतिष्ठान अध्यक्ष म्हणून कामकाज करत आहे. त्याचबरोबर दैनिक लोकमत वाई तालुका प्रतिनिधी आहे. त्याच्याबरोबर I T M T technical संस्था व सुयश कॉम्प्युटर या संस्थेच्या माध्यमातून गेली चोवीस वर्षे वाई आणि वाई तालुक्यामध्ये शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण क्षेत्रात काम करत आहे. Ozarde गावचे Avinash Farande यांचा आणि माझा गेले पंचवीस वर्षाचा संबंध आहे पर्यावरणाच्या कामाच्या माध्यमातून. तर त्यांनी खूप म्हणजे शून्यातून अशा पद्धतीने पर्यावरण क्षेत्रामध्ये कामकाजाला सुरुवात केली आणि त्यांनी मोठ्या पद्धती पर्यावरणाच्या संवर्धनाचं काम केलं आहे. त्यांनी स्वतःच्या लागवडीयोग्य पिका शेतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या प्रजाती, अनेक प्रकारच्या शेकडो प्रजाती औषधी वनस्पती वगैरे अशा लावलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून त्यांनी एक वेगळ्या प्रकारचा संदेश देण्याचं काम केलं आहे. त्यांना राज्यस्तरीय वनश्री पुरस्कार प्राप्त आहे. त्यांना इंदिरा प्रियदर्शिनी राष्ट्रीय वनश्री पुरस्कारसुद्धा प्राप्त आहे. त्यांच्या मा त्यांनी आणि आम्ही प्रतिष्ठानच्या माध्यमातून वाई तालुक्यातील विविध विद्यालयामध्ये त्याचप्रमाणे गावोगावी वृक्षारोपणाचं काम केलं आहे, ते वृक्षसंवर्धनाचं काम केलं आहे, वनमुक्त अभियानामध्ये आम्ही कामकाज केलं आहे. त्याचबरोबर अनेक लोकांना फळबागा तयार करण्यासाठी उद्युक्त केलं आहे शेतकऱ्यांना. अशा पद्धतीनं गेली चोवीस वर्ष आमचं काम चाललेलं आहे आणि त्यामध्ये Avinash Farande यांचं पर्यावरण संवर्धनामध्ये मोठी भरीव अशा प्रकारचं काम आहे आणि पर्यावरण संवर्धन ही काळाची गरज आहे, नाहीतर पूर्ण संपूर्ण सजीवसृष्टी धोक्यात येण्याच्या मार्गावर आहे. अशासाठी ज्या क्षेत्रामध्ये ह्या क्षेत्रामध्ये ज्यांना चांगल्या पद्धतीनं ज्ञान आहे अशा लोकांना शासनाने संधी दिली पाहिजे. Avinash Farande यांचा मोठा अनुभव पाहता त्यांना शासनाच्या माध्यमातून पर्यावरण क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी राज्य पातळी वगैरे त्यांना संधी देण्यात यावी. त्या माध्यमातून मोठ्या पद्धतीने वृ स पर्यावरण संवर्धन होण्यासाठी मदत होईल अशी मी शासनाकडून अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.